नाशिक जिल्ह्यातील निफाडजवळील खेरवाडी स्टेशनवर दीड तास रेल्वे रोको आंदोलन करण्यात आले संतापलेल्या प्रवाशांनी पहाटे दीड तास राज्यराणी एक्सप्रेस रोखून धरली मनमाड ते नाशिक दरम्यान आठ ते दहा चोरट्यांकडून रेल्वेमध्ये प्रवास करत असणाऱ्या दोन ते तीन प्रवाशांना मारहाण करून लुटमार करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे दरम्यान इतर प्रवाशांना हा प्रकार समजताच निफाड येथे चेन खेचून रेल्वे थांबवण्यात आली फरार झालेल्या चोरट्यांना पकडण्याच्या मागणीसाठीही राज्य राणी एक्सप्रेस रोखण्यात आली होती रेल रोकोमुळे पंचवटी हावडा एक्सप्रेससह पाच ते सहा गाड्या लेट होणार आहेत दरम्यान या मारहाणीमध्ये दोन ते तीन प्रवासी जखमी झाले असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत आहेत राजा राणी आणि नंतर त्यांनी नांदेडमधून बसलेले लोक होते ते त्यांनी बऱ्याचशा लोकांचे पैसे मारले मोबाईल मारले आणि ज्यावेळेस आम्ही परभणीतून बसलो होत आमचा ग्रुप पूर्ण त्यावेळेस माझा पण मोबाईल मारला आणि माझे पण पैसे काढून घेतले किती जण होते ते वीस पंचवीस जण पोहोचले होते ते त्यांच्यावर हत्यार पूर्ण होते पिस्तुलसहित असे हत्यार होते मग थोडंसं आमचं त्यात मग तुम्ही झालं मग ते डोक्याला मार गेल्यामुळं तो पण आम्ही आल्यानंतर मला माझे पण यांनी पैसे मार घेतले तर मग नंतर त्यांनी आम्ही सगळे पांगल्यानंतर त्या मुलाला अचानक येऊन एकाने चेन खिचली आणि ते फायटर काय तर चाकू मारले मारली त्याला आणि अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले त्यांनी त्यांच्याकडे हातीर काय काय चाकू चाकू हातामधले इकडे होते ते काय बोलले माझा मोबाईल हारो रा म्हणी ते आणि त्याच्यानंतर ते वाकले गेले वाकले गेल्या त्या डोक्याला मारायला गेले स्वतः <स्थिस्थिस्थिस्�> आम्ही तिथे बघले चाकू होते त्यांच्यावर लहान लहान मुलं होते लहान मुलं किती मुलं होते अंदाजे सतरा सतरा अठरा सतरा अठरा मुलं होते काही लेडीज नव्हतं ना त्यांच्यावर लहान हत्यार काय काय होते आणि दगडा माराज दगडा माराज बसवंत एन एच ट्री डिजिटल निफाड